निवडणुकीनंतर सर्वच पक्षाचे नेते परदेशात गेले आहेत. याच्यामध्ये फक्त एक आणि एकच पक्ष आहे जो शिवसेना आहे आणि आमचा नेता हा कार्यकर्ता आहे, सामान्यातून गरिबीतून वरती आलेला आमचा नेता आहे, कष्टाळू नेता आहे आणि या नेत्याला या महाराष्ट्राच्या जनतेची सगळ्यात जास्त काळजी आहे, पावसाची जास्त काळजी आहे, पावसामुळे होणाऱ्या दुर्घटनेची जास्त काळजी आहे, जो दुष्काळ पडलाय त्याची काळजी आहे. म्हणून आमचा नेता हा दिवस रात्र काम करून या महाराष्ट्रामध्ये तळ ठोकून बसलेला आहे आणि तो चोवीस तास काम करतोय. पण इतर नेते जे आहेत त्यांची संस्कृती फाईव्ह स्टारची आहे. ते फक्त फेसबुक आणि इतर सभांमध्ये बोलतात की आम्ही शेतकऱ्यांसाठी आहोत, आम्ही जनतेसाठी आहोत, आम्ही मुंबईसाठी आहोत. पण त्यांचं निवडणुकीचं काम झालं की त्यांना त्यांचे फाईव्ह स्टार आठवतात, त्यांना त्यांची हवा थंड आठवते. आणि याच्यातून हे सिद्ध होतं की हे जे नेते आहेत, म्हणजे नकली शिवसेनेचे नेते घ्या, काँग्रेसचे काही नेते घ्या, हे जे विरोधी पक्ष आहेत हे जनतेच्या बरोबर राहिलेले लोक नाही आहेत, फाईव्ह स्टारचे लोक आहेत आणि यांना महाराष्ट्राच्या जनतेशी काही घेणं देणं नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी आधाराची गरज आहे, ज्यावेळी जनतेच्या बरोबर उभं राहण्याची गरज आहे, त्यावेळी हे नेते जनतेला वाऱ्यावर सोडून स्वतः फाईव्ह स्टारची मजा घेत आहेत. पण आमचा नेता जो या महाराष्ट्राचा नेता आहे आणि या महाराष्ट्राच्या विकासाचं सगळ्यात जास्त काम करणारा नेता आहे, ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे आज महाराष्ट्राच्या जनतेसाठी उन्हातान्हात राबून दिवस रात्र राबतायत आणि जनतेची सेवा करतायत. त्याच्यामुळे आमचा पक्ष याच्यातून बाजूला काढलेला.
आदित्य ठाकरेंनी परदेशातनं.